तर नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? I hope सगळे ठीक असाल. तर मग काय, तुम्हाला मी मागच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी होळीनिमित्त गावी आलेली आहे. मग काय, सकाळी सकाळी उठले, मस्त आंघोळ वगैरे केली, चहा पाणी झालेलंच होतं आणि येऊन मी ओट्यावर बसलेली होती. तेवढ्यात आली आमची मनी माऊ. मग मनीसोबत थोडी मस्ती केली आणि मनी जाऊन बसली दरवाजात. मग मनीला आवाज वगैरे दिला. मनीला लागलेली होती भूक. मनीला थोडंसं खायला दिले आणि मस्त तयार झाली आणि आम्ही निघालो पेठच्या जत्रेसाठी. तर मी आज खूपच खुश होती, कारण पहिल्यांदा असं झालं आहे की मी दोन दिवस जत्रेला चालले. मग काय, पोचल्यावर आई वडील खाली होतेच. मग मी, माझा भाऊ आणि माझी मामाची मुलगी आम्ही बसलेलो होतो पाळण्यात. मस्त पाळण्याचा एन्जॉय वगैरे घेतला. दोन दिवस सलग मस्त पाळण्यात बसले. तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच की पाळण्यात बसताना स्वतःची काळजी घ्या. मग त्यानंतर पाळण्यातून उतरल्यावर माझ्या भावासोबत, माझ्या मामाच्या मुलीसोबत थोडे फोटो वगैरे काढून घेतले, कारण ह्याच आठवणी असतात ज्या आपल्यासोबत कायमच राहतात. कारण मी जवळपास सात आठ वर्षानंतर गावी आली. याचं कारण तुम्हाला मी सांग सांगणार होती की मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते. तर त्याचं कारण असं आहे की सात आठ वर्षा आधी मी आश्रमशाळेत शिकण्यासाठी होती आणि माझे वडील सिन्नरला कंपनीत कामाला आहेत. तर सात आठ वर्षानंतर म्हणजे माझं सातवीपर्यंतचं शिक्षण आश्रमशाळेत झालं. त्यानंतर मला सिन्नरमध्ये शाळेत टाकलं. त्यामुळं मला गावी यात्रेनिमित्त जाताच येत नव्हतं, कारण पुढचं सगळं शिक्षण माझं इकडंच झालं. त्यामुळं मी जात नव्हते. आणि खूप जणांचं असं पण म्हणणं होतं की तू जांभूळमाळची किंवा पेठची आहे तर तू सिन्नरला कसं काय? तर त्याचं कारण असं आहे, माझे वडील रामबंधू नावाच्या कंपनीत सिन्नरला कामाला आहेत, म्हणून मी सिन्नरला असते. आता सगळ्यांना कळालंच असेल की मी सिन्नरला का असते. मग मस्त पाळण्याचा एन्जॉय वगैरे घेतला. तर पहिलं आम्ही दुसऱ्या पाळण्यात बसलो होतो, त्यानंतर दुसऱ्या पाळण्यात बसायला आलो. खूप एन्जॉय झाला. त्यानंतर लगेच निघालो घराकडे. तर घरी आल्यावर मस्त फ्रेश वगैरे झाली. आज जायचं आहे आपल्याला माझ्या गावाकडची होळी बघायला. तर माझ्या गावाकडे कसं आहे, होळीसाठी प्रत्येक गावातील प्रत्येक घराकडून एक लाकूड असतं. तर तुमच्याकडे आहे का अशी पद्धत? नक्की सांगा.
तर जेव्हा होळीसाठी लाकडं लावली जातात उभी, त्याच्या मध्यभागी एक बांबूची फांदी लावली जाते आणि त्या त्या प्रत्येक फांदीला ना गावातील बाया बाया नागलीच्या पिठाच्या ना अशा छोट्या छोट्या पापड्या बनवून आणतात. चंद चंद्रा चांदणीसारख्या आकाराच्या बनवल्या जातात. तर जेव्हा होळी पूर्णपणे जळते आणि पडते तेव्हा ते पापड्या ओढायला खूप खूपच गर्दी होते आणि तो प क्षण एकदम पाहण्यासारखा राहतो. तर त्याचं कारण असं आहे, ती जी पापडी घेतात ती देवाऱ्यात किंवा आपले जे धान्य आहे त्याच्यात ठेवली जाते, खूप शुभ मानले जाते. तर तुमच्याकडे आहे का अशी पद्धत? नक्की सांगा. तर होळी पूर्णपणे पेटून जेव्हा खाली पडते त्यानंतर लगेचच सगळ्यांची गर्दी होती ती गावातील मंदिरात पाया पडण्यासाठी. तर मंदिरात पाया वगैरे पडून झालं की गावातील प्रत्येक घरा घरा घरोघरी जाऊन एक दुसऱ्याच्या पाया पडायची ही आमच्याकडे पद्धत आहे. तर होळीच्या दुसऱ्या दिवसानंतर आमच्याकडे आंबे उसटतात, म्हणजे आंबे खायला सुरुवात होते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.